नमस्कार मित्रांनो, कदमवाडी या ठिकाणी होणाऱ्या हिंदकेसरी मैदानामधील काही नामांकित बैलांचे पैरे आणि मथुरविषयी आलेली नवीन अपडेट आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जरी आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. उद्या होणारं कदमवाडीचं हिंदकेसरीचं मैदान आणि बिनजोडचं मैदान हे दोन्ही मैदान मित्रांनो 13/8/2024 मंगळवार या एकाच दिवशी दोन ठिकाणी ही मैदानं होणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानामध्ये बिनजोडचा बादशाह मथुर याचे नाव बिनजोड शर्यतीसाठी बॅनर सोडण्यात आलेला होता. तर मित्रांनो, आपल्याला आता मिळालेल्या ताज्या अपडेटनुसार अजूनपर्यंत तरी मथुरची कोणतीही शर्यत जुळालेली नाही. तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार जर आज संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत जर मथुरची शर्यत जर जुळाली नाही तर मित्रांनो आपल्याला मथुर हा उद्याच्या कदमवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये पळायला येताना दिसू शकतो. तर मित्रांनो, बघूया आता काय होतं आहे, मथुर उद्या येतोय का नाही. पण मित्रांनो, मथुर प्रेमींसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. जर बिनजोड नाहीच जुळाली तर उद्या आपल्याला मथुर या मैदानामध्ये पळायला येताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो, उद्याच्या कदमवाडी येथे होणाऱ्या हिंदकेसरी मैदानातील काही टॉपच्या नंदींचे पैरे आपण पाहूयात. मित्रांनो, याच्यामध्ये रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा उद्याच्या हिंदकेसरी मैदानामध्ये कोणाबरोबर पळणार? तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा उद्या आपल्याला अर्जुनबरोबर पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ओगळेवाडीचा तेजा आणि NM नानांचा राजा ही एक जोडी मित्रांनो तुम्हाला उद्याच्या हिंदकेसरी मैदानामध्ये 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. मित्रांनो, घरणिकीचा राजा हा उद्याच्या हिंदकेसरी मैदानामध्ये कोणाबरोबर पळणार? तर मित्रांनो, घरणिकीच्या राजासंदर्भात आपल्याला दोन पैरे समजलेले आहेत. एक म्हणजे डॉर्लीकरांचा हरण्या, जी पुसेगाव हिंदकेसरी जोडी ठरली होती ती, किंवा सुंदर उर्फ कॉकटेल, या दोन्हीपैकी एक उद्या आपल्याला घरणिकीच्या राजाबरोबर 100% पळताना दिसणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, आपला आवडता नवम हिंदकेसरी व रुस्तम हिंदकेसरी बकासूर हा कोणाबरोबर पळणार? तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार अंदाजे मी तुम्हाला सांगतो की बकासूर आपल्याला उद्या पिस्टन 2211 याच्याबरोबर हिंदकेसरीच्या कदमवाडीच्या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसू शकतोय. याच्यामध्ये मित्रांनो, या पायऱ्यांमध्ये काही बदलही होऊ शकतोय. आपल्याला त्याच्या संदर्भात काही माहिती मिळाली तर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.